तर सर्वात आधी मी इथे रोजच्या जेवणातले 1 वाटी तांदूळ घेते. रेशनच्या तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. तांदूळ आपल्याला 2 वेळा पाणी घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपण तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्यामध्ये पाणी घेऊन आपल्याला हे तांदूळ 1 तास भिजत ठेवायचे आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी बनवत असाल तर तांदूळ रात्री भिजत ठेवू शकता. तर हे बघा, आपण हे तांदूळ 1 तास भिजवून घेतलेत आणि 2 कच्चे बटाटे सालं काढून किसून घेतलेत आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ह्या पद्धतीने 10 मिनिटे पाण्यात टाकून ठेवलेत, म्हणजे स्टार्च निघून जाईल आणि तांदूळ सुद्धा चांगले भिजलेत. आता तांदळामधलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि सगळे तांदूळ या मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. आता या तांदळासोबत घेऊयात 4 हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 2 चमचे पूर्ण भरून दही घेऊयात आणि आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे छान बारीक वाटून घेतले. अगदी बारीक रवा असतो तसं हे बारीक वाटलं गेलंय, किंवा जसं डोसा किंवा इडलीसाठी वाटून घेतो अगदी सेम तसंच वाटून घ्यायचं आहे. आता हे तांदळाचं मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण जो बटाटा किसून पाण्यामध्ये ठेवलाय तो बटाट्याचा किस सुद्धा ह्या बॅटरमध्ये घ्यायचा आहे. ह्यामधलं पाणी चांगलं पिळून काढायचं आहे आणि फक्त बटाट्याचा किस यामध्ये घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. अर्धा चमचा आला लसूण पेस्ट घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घेऊयात. सर्व साहित्य घेतल्यानंतर अगदी पाव चमचा एवढा खायचा सोडा घेऊयात किंवा इनो सुद्धा वापरू शकता. यामुळे आपला नाश्ता छान जाळीदार बनेल. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करूयात. साधारण मिनिटभर तरी असं ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळे जिन्नस एकमेकात चांगले मिसळले जातील. मिक्स करून झाल्यावर आपण लगेच नाश्ता बनवून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यावरती अर्धा चमचा तेल टाकून टिश्यूने पुसून घ्यायचं. ह्या नाश्त्यासाठी आपण तेलाचा वापर करणार नाही आहोत, फक्त सुरुवातीलाच एकदाच पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. आता यावर चमच्याने बॅटर पसरवून घेऊयात. जसं डोसा किंवा आंबोळी पसरवतो सेम तसंच पसरवून घ्यायचं आहे. बॅटर पसरवल्यावरती ह्याला मस्त अशी जाळी पडते, त्यामुळे हा पदार्थ अगदी मस्त मऊसूत होतो. आता वरची बाजू थोडी कोरडी झाली की परतून घ्यायचा आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचा.
तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
ह्याला तुम्ही डोसे म्हणा किंवा उत्तप्पा म्हणा, पण खायला मात्र खूप छान चविष्ट लागतो. ह्यामध्ये तुम्ही आवडीनुसार अजून भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता. शिल्लक पिठाचे डोसे किंवा उत्तप्पे सुद्धा असेच बनवून घेऊयात. तर हे बघा, आपण हे सगळे उत्तप्पे बनवून घेतलेत. प्रत्येक उत्तप्प्याला छान जाळी पडली आहे आणि खूप छान मऊसूद तयार झालेत. तुम्ही हे चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा कुठच्याही भाजीसोबत खाऊ शकता.
तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये 2 वाटी शेवया घेऊयात. ज्या शेवया आपण खीर बनवण्यासाठी वापरतो त्या शेवया आहेत. इथे मी ह्या रेडीमेड भाजलेल्या शेवया घेतल्यात. तांदळाच्या पांढऱ्या रंगाच्या शेवया सुद्धा घेऊ शकता. ह्या अशाच घ्यायच्या आहेत, भाजायची आवश्यकता नाहीये. आता यामध्ये बारीक किसलेला गाजर घेऊयात. एक कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घेऊयात. अर्धा चमचा आला लसूण पेस्ट घ्यायची आहे. आता नाश्त्याला छान अशी फोडणी देऊया. पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेऊया. कढीपत्त्याची पाने बारीक कापून घ्यायची आहेत. 3 ते 4 तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. आता ही फोडणी अर्धा मिनिट परतून घेऊया. आता ही तयार केलेली फोडणी मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायची आहे. 1 वाटी दही घेऊयात. दही शक्यतो फ्रेश घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाहीये. चवीनुसार मीठ घेऊयात. आता सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. दहीमुळे शेवयांना चांगला ओलावा येतो. हे बघा, सगळ्या शेवया दह्यामध्ये भिजल्या गेल्यात. आता आपल्याला हे फक्त 5 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटे असंच ठेवल्यामुळे शेवया दह्यामध्ये भिजून छान मऊ झाल्यात. आता मी इथे इडली प्लेटला तेल लावून घेतलंय. त्यामध्ये हे शेवयांचं मिश्रण थोडं थोडं घेऊयात. मिश्रण दाबून दाबून भरायचं नाहीये, हलका हलकं जेवढं बसेल तेवढं भरून घ्यायचं, म्हणजे शेवया छान वाफल्या जातील. आता या इडल्या आपण 10 मिनिटं वाफवून घेऊयात. 10 मिनिटे आपण या इडल्या वाफवून घेतल्यात. आता ही प्लेट काढून थंड करून घेऊया. इडल्या थोड्या कोमट झाल्यात. आता आपण ह्या काढून घेऊया. ह्या बघा, अगदी सहज इडली पात्रातून वेगळ्या होत आहेत. खूप छान इडल्या तयार झाल्यात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. शिवाय बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. सकाळच्या घाईच्या वेळी सुद्धा झटपट हा पदार्थ बनवू शकता.
तर सर्वात आधी आपण 1 वाटी तांदूळ घेऊयात. तांदूळ मी रोजचे जेवणात वापरतो तेच घेतले आहेत. रेशनचे तांदूळ सुद्धा घेऊ शकता. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये पाणी घेऊन 2 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. तर हे बघा, आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता ह्यामध्ये पाणी घेऊन तांदूळ आपल्याला 1 तास भिजवून घ्यायचे आहेत. सकाळी घाई असते म्हणून रात्री भिजत ठेवले तरीही चालतील. तर 1 तास तांदूळ आपण छान भिजवून घेतलेत. आता ह्यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पाणी काढून टाकल्यावर फक्त तांदूळ आपल्याला मिक्सर जारमध्ये घ्यायचे आहेत. ह्यामध्ये आपल्याला थोडंसुद्धा पाणी घ्यायचं नाहीये. तांदूळ घेतल्यानंतर ह्यामध्ये 1 इंच आलं घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात. आता आपल्याला ह्यामध्ये दही घ्यायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच सेम वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. इथे आपण जे साहित्य घेणार आहोत ते ह्याच सेम वाटीने घेणार आहोत. दही थोडं आंबट असेल तरीही चालेल. आता ह्यामध्ये अजिबात पाणी न घेता छान वाटून घेऊयात. तर हे बघा, आपण हे वाटून घेतलंय. ह्याची एकदम बारीक पेस्ट झाली नाही तरीही चालेल, पण ह्या पद्धतीने जसे रव्याचे बारीक कण असतात तेवढं बारीक झालं पाहिजे. आता आपण हे मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. ह्या तांदळाच्या मिश्रणामध्ये आपल्याला थोडासा रवा घ्यायचा आहे. इथे मी पाव वाटी एवढाच रवा घेते. रवा ह्यामध्ये छान मिक्स करूयात. रवा मिक्स केल्यावर मिश्रण थोडं घट्ट झालंय. आता आपल्याला एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, कढीपत्त्याची थोडीशी पाने बारीक चिरून घ्यायची, 2 ते 3 तिखट हिरव्या मिरच्या. मुलांसाठी बनवत असाल तर मिरच्या कमी वापरलात तरीही चालेल. पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. आता गॅस एकदम स्लो करून फोडणी फक्त 15 ते 20 सेकंद परतून घ्यायची आणि ही फोडणी आपल्याला तांदूळ रव्याच्या मिश्रणात ॲड करायची आहे. आता ही फोडणी सुद्धा ह्यामध्ये छान एकजीव करूयात. आता रवा आपल्याला थोडा भिजत ठेवायचा आहे. त्यासाठी ह्यावर झाकण ठेवून रवा 10 मिनिटे छान भिजवून घेऊयात.
रवा भिजेपर्यंत फोडणी न देता झटपट बनणारे चटपटीत चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या 3 घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेऊयात. 1 टीस्पून जिरा घ्यायचा आहे. 1 चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. एका कढईमध्ये 2 ते 3 ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे. ह्यावरती जाळी ठेवूयात. आता एका प्लेटला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी तूप लावून घेते, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता ही प्लेट जाळीवरती ठेवायची आहे. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तर पाणी घेऊन स्टँड ठेवून त्या स्टँडवरती ही प्लेट ठेवू शकता. यावर झाकण ठेवूयात आणि मिश्रण तयार करून घेऊया. 10 मिनिटं झाली आहेत, रवा छान भिजला गेलाय, त्यामुळे हे मिश्रण थोडं घट्ट झालंय. ह्यामध्ये आपल्याला 1 पॅकेट इनो घ्यायचा आहे आणि या इनोवरती पाव वाटी पाणी ॲड करूयात. इनो लगेच ॲक्टिव्ह झालाय. आपण हा छान मिक्स करूयात. घट्ट झालेलं मिश्रण सुद्धा थोडं पातळ झालंय. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. आता मिक्स करून झाल्यावर आपण हे मिश्रण वाफवायला ठेवूयात. तूप लावून घेतलेल्या प्लेटमध्ये हे ओतूयात आणि झाकण ठेवून 20 मिनिटं हे आपल्याला मीडियम गॅसवरती छान वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, आपण हे स्लो टू मीडियम गॅसवरती 20 मिनिटं छान वाफवून घेतलंय. ह्यामध्ये सुरी टाकून बघूयात. ही बघा, क्लीन निघाली आहे, म्हणजे नाश्ता छान वाफला गेलाय. आता गॅस बंद करूयात आणि प्लेट थंड करून घेऊया. तर आपण ह्या प्लेटला टच करू शकतो एवढी ही प्लेट थंड झाली आहे. आता ह्याचे छान पीसेस करूयात. मी इथे त्रिकोणी पीसेस करते, तुम्ही आवडीनुसार ढोकळ्यासारखे चौकोनी किंवा काजू कतलीच्या आकारात सुद्धा कापून घेऊ शकता. तर हे बघा, नाश्त्याला किती मस्त जाळी पडली आहे आणि खूप छान सॉफ्ट झालाय. आपण जी चटणी बनवून घेतली आहे त्यासोबत हा नाश्ता खूप छान लागतो.
तर सगळ्यात आधी मी असा खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय. त्यामध्ये 1.5 वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर ह्यामध्ये अर्धा टीस्पून चवीनुसार मीठ घेऊयात आणि 1 चमचा नेहमीचं जेवणातलं तेल घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी येऊ देऊयात. पाण्याला उकळी आल्यावर 1 वाटी रवा ॲड करूयात. इथे मी साधा जाडा रवा घेतलाय, जो आपण शिरा किंवा उपम्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रवा असेल तर त्याचा सुद्धा वापर करू शकता. रवा पाण्यामध्ये ॲड केल्यावर लगेच घट्ट झालाय. आता हा आपण एका भांड्यात काढून घेऊयात. रवा भांड्यात काढल्यावर ह्यावर झाकण ठेवून असंच ठेवूयात, म्हणजे वाफेने रवा थोडा सॉफ्ट होईल. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. पुन्हा आपल्याला खोलगट पॅनमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या. 1 इंच आलं बारीक कापून घेतलंय आणि 2 मिरच्या बारीक कापून घेतल्यात. मुलांसाठी बनवतोय म्हणून कमी मिरच्या वापरते. तुम्ही जर मोठ्या माणसासाठी बनवत असाल तर अजून 2 मिरच्या वाढवू शकता. आता हे तेलात परतून घेतल्यावर ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊयात. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा सुद्धा आपल्याला हलका तपकिरी रंगात परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांद्याला साधारण तपकिरी रंग आलाय. आता ह्यामध्ये पालक घेऊयात. पालक स्वच्छ धुवून पाणी पूर्णपणे निथळून घेऊन मग ॲड करायचा. इथे मी पालकाची संपूर्ण जोडी कापून घेतली आहे. पालक मी इथे दांडी सकट कापून घेतलाय. आता हा कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. आपल्याला पालक पूर्णपणे शिजवायचा नाहीये, थोडा मऊ झाला की गॅस बंद करायचा. तर हे बघा, अगदी मिनिटभरात पालक छान मऊ झालाय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर पालक आपण थंड करून घेतलाय. आता मिक्सर जारमध्ये घेऊन ह्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. पालक मिक्सर जारमध्ये घेतल्यावर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरला फिरवून घेऊयात. तर हे बघा, आपली मस्त हिरवीगार पालकाची प्युरी तयार आहे. खूप छान बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण जो रवा शिजवून घेतलाय त्यामध्ये ही पेस्ट ॲड करूयात आणि रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. रव्याचे गठ्ठे चमच्याने स्मॅश होणार नाहीत, त्यामुळे हे गठ्ठे आपल्याला हाताने किंवा स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत. स्मॅशरने स्मॅश केल्यामुळे रव्याचे गठ्ठे एकसारखे बारीक होतातच, शिवाय छान मिक्स सुद्धा होतं.
आता आपण स्मॅश तर करून घेतलंय, पण पालक बॉल्सना बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर ॲड करायचं आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी 2 चमचे तांदळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. आता हे पीठ ह्या मिश्रणात एकजीव करून गोळा बनवून घेऊयात. तर हे बघा, आपण असं पीठ घट्टसर बनवून गोळा तयार करून घेतलाय. आता ह्याचे लहान लहान गोळे घेऊन ह्याची मोदकासारखी पारी बनवून घ्यायची आहे. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण सतत हाताला चिकटत राहणार नाही. आता ह्यामध्ये थोडंसं चीज भरून घ्यायचं. चीजचे क्यूब असतील तर ते सुद्धा घेऊ शकता. आणि सगळीकडून हे छान पॅक करायचं आणि गोळा बनवून घ्यायचा. ह्या गोळ्याला कुठेही भेग राहता नाही, नाहीतर फ्राय करताना चीज तेलात विरघळू शकते. हा बघा, खूप छान पालक बॉल तयार करून घेतलाय. आता शिल्लक रव्याचे सुद्धा असेच बॉल्स बनवून घेऊयात. तर सुरुवातीला मी 6 बॉल्स बनवून घेतलेत. आता हे कसे फ्राय करायचे ते पाहूयात. गॅसवरती कढईमध्ये मी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालंय. आता ह्यामध्ये बनवलेले बॉल्स एक एक करून सोडूयात. बॉल्स सोडताना तेल चांगलं गरम असणं आवश्यक आहे आणि आपण हे बॉल्स मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घेणार आहोत, कारण रवा चांगला शिजलेला आहे, त्यामुळे हे बॉल्स कच्चे अजिबात राहणार नाहीत. बॉल्स तेलात सोडल्यानंतर लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. 1 ते 1.5 मिनिटानंतर सेट झाले की त्यांना परतून घ्यायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती फक्त 2 ते 3 मिनिटे छान फ्राय करून घ्यायचे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर हे बघा, 3 मिनिटातच बॉल्स चांगले फ्राय झालेत. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे बॉल्स सुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. तर हे बघा, आपण हे सगळे पालक बॉल्स तयार करून घेतलेत. खूप छान कुरकुरीत तयार झालेत. हे बॉल्स तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा स्टार्टरमध्ये सुद्धा हे बॉल्स बनवू शकता. एक बॉल मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, खूप छान चीजने भरलेले टेस्टी पालक बॉल्स तयार झालेत. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.